नमस्कार मित्रांनो, कसा आहे सा? बरं आहे सा काय? आज आमच्या शाळेत आम्हाला खूप अभ्यास दिलाय. आनंदाचं झाड हा धडा लिहायला लावलाय आम्हाला. आणि आज शाळेत आम्हाला शिकवलेला आहे मिठाचा शोध. आणि आमच्या शाळेत माझी मैत्रीण म्हणाली की मी खाऊ आणलाय. मग ती म्हणाली की का, मी म्हणाली की तू काय आणलायस? मग ती म्हणाली की हे फराळ आणलाय. मग मी म्हटलं काय आणलेस फराळात? मग ती म्हणाली की चिवडा आणि चकली आणलंय. मग मी माझी शाळा सुटली आणि मी घरी आलो तोपर्यंत डॅडी आले. हे बघा, कृता जेवायला मोबाईल बघायला या. हे बघा, मी जेवतोय.
काय खातोय रे?
जेवतोय, बटाटा खातोय.
बटाटा खातोय? बटाटा आवडतोय तुला?
चला, मम्मी काय स्पेशल केले बघूया जेवायला. मम्मी, स्पेशल काय केलं जेवायला?
कशाला?
हम्म.
Aloo paratha.
Aloo paratha केलाय.
हा.
अगा, मम्मीनं स्पेशल Aloo Paratha केलाय आणि डॅडी अगा मम्मी करायला.
तुला पाहिजे होता ना आलू पराठा, म्हणून केलाय मी.
होय. होय.
हम्म.
मस्त मस्त.
Aloo Paratha केलाय. यात काय काय घातलेस?
बटाटा उकडलाय बघ.
आणि
बटाटा, कोथिंबीर, मिरची आणि काय घातलंय, धनी पावडर, लिंबू घातलाय आणि मीठ घातलंय चवीला. कांदा घातलाय. हे बघ सगळीकडे कसं झालंय.
एक नंबर दिसायला हो.
हे बघ, असं टाकायचं.
तुला भाजत नाही
हम्म.
मला. अगा अगा डॅडी, तुम्ही एवढं सॉस आणलाय सा?
होय.
यू
तुला आवडतोय रे सॉस?
माझ म्हणजे
अरे अरे, बास की बास की, किती आनंद.
बस की बस की, किती आनंद.
अरे अरे, बास बास.
डॅडी या मग. किती भारी मला. वाव, किती मस्त झालाय पराठा.
वाव.
कृतार्थ, किती मस्त झालाय ना पराठा?
हा, आपण खाऊ.
आपण डबल आम्ही घेणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण पराठे खायला या.
बाय.